अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत राजा शिवछत्रपती, राजमाता जिजाऊ, ज्ञानमाता सावित्रीबाई, राघोजी भांगरे, कुशल प्रशासक अहिल्यादेवी होळकर यांना सर्वप्रथम मानवंदना करते. आज आपण सर्वच जण या शिवजन्मभूमीच्या पवित्र प्रांगणामध्ये एका प्रकाराच्या निषेधार्थ उपस्थित आहोत. मला वाटतं सीमाताई, आपण 9 तारखेपासून या उपोषणामध्ये सामील आहात. मी व्यावसायिक कारणास्तव खरं तर कर्नाटकला गेले होते, मी आजच आले आणि मग आल्या आल्या म्हटलं दत्तादादाने हे उपोषण सुरू केलेलं आहे आणि याला पाठिंबा देणं माझं एक प्राथमिक कर्तव्य आहे आणि म्हणून आज मी इथे प्रामुख्याने आलेले आहे. मला वाटतं दत्तादादाच्या बाबतीमध्ये जर त्याची पार्श्वभूमी सांगायची झाली तर ती सांगणं अतिशय गरजेचं आहे. दत्तादादा हा आदर्श गाव सुकाळवेढेचा एक आदर्श सरपंच आहे. MSW झालेला एक सुशिक्षित युवा सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. सुकाळवेढे गावाची जबाबदारी सांभाळत असताना तो वरसुबाई देवस्थान ट्रस्टचा अध्यक्ष देखील आहे आणि ही इतकी सगळी सामाजिक बांधिलकी जपत असताना तो एक सर्वसामान्य घरातून तो नेतृत्व करतोय आणि तन मन आणि धन या तिन्ही गोष्टी पणाला लावून तो आज समाजामध्ये काम करतोय. आज त्याने सोमतवाडी शाळेमध्ये, जी शाळा मला वाटतं तालुक्यातील जवळपास 6 शाळा या घोडेगाव आदिवासी विकास प्रकल्पाच्या अंतर्गत येतात आणि त्याच्यापैकी 4 शाळांमध्ये खरं तर अळी, मध्यान्ह जेवणामध्ये आढळून आलेली अळी आणि याच्या निषेधार्थ खरं तर दत्तादादाने हे उपोषण आज 6 दिवसांपासून सुरू ठेवलेलं आहे. मला वाटतं हा किळसवाना अतिशय प्रकार आहे. आज मी एक गृहिणी देखील आहे, बाकीची पदही नंतर येतात, परंतु सर्वसामान्य कुटुंबातली महिला प्रामुख्याने ज्यावेळेला आपल्या कुटुंबाचं सांभाळ करत असते त्यावेळेला तिची प्राथमिक जबाबदारी ही असते की आपल्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीला गरम अन्न द्यावं, ते अन्न स्वच्छ आणि योग्य दर्जाचं असावं, ही प्राथमिक आपण जबाबदारी उचलत असतो. आणि एक हीच मला वाटतं ही बेसिक कन्सेप्ट घेऊन आज दत्तादादा काम करतोय. कारण आज घोडेगाव विकास प्रकल्पाच्या माध्यमातून सेंट्रल किचनची जी संकल्पना आहे सरकारच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून राबवली जाते. ही संकल्पना राबवत असताना अंतराचा पण विचार होणं मला वाटतं क्रमप्राप्त आहे. कारण पुरेसं जर कमी अंतर असेल तर सेंट्रल किचन ही संकल्पना नक्कीच फायदेशीर असेल सरकारच्या ध्येय धोरणानुसार. परंतु आपण आज जुन्नर तालुक्यामध्ये आहोत, आपण आदिवासी सोमतवाडी असेल, सोनावळा असेल यासारख्या ठिकाणी आज घोडेगाव या ठिकाणावरून म्हणजे जवळपास 70-80 किलोमीटरचा प्रवास या मध्यान्ह जेवण हे पोचण्यासाठी केला जातो आणि व्यवस्थित ने आणण्याची कुठली त्याच्यामध्ये व्यवस्था नाही.
मुळात गरम अन्न देखील मिळत नाही. त्यामुळे जे विद्यार्थी जे खऱ्या अर्थाने दुर्लक्षित, दुःखित, शोषित, वंचित घटकामधून येतात त्यांना पुरेसं अन्न मिळत नाही. आणि मला वाटतं की ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे, कारण आपल्या संविधानाची जी निर्मिती आहे किंवा जी रचना आहे ती मुळात खूप सुबक आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समता असेल, सामाजिक न्याय असेल आणि सामाजिक विषमता असेल या मूल्यांना प्रमाण मानून या संविधानाची निर्मिती केली आहे. आणि या संविधानाची अंमलबजावणी करण्याची जी जबाबदारी आहे ती प्रशासनाची आहे. आणि प्रशासन ज्या वेळेला योग्य प्रकारे ही अंमलबजावणी करेल, योग्य प्रकारे ह्या सर्व सामाजिक प्रश्नांना किंबहुना मी तर म्हणेन अन्न, वस्त्र, निवारा ह्या माणसाच्या मूलभूत गरजा आहेत आणि त्याच्यामध्ये एक चांगलं अन्न, योग्य आहार आणि पौष्टिक आहार हे मिळणं आणि त्यातल्या त्यात आदिवासी समाज, कारण काना कडाकोपऱ्यांमध्ये राहणारा हा समाज आहे. संविधानामध्ये पण देखील आपण जर बघितलं तर आपल्या राज्याच्या एकूण बजेटपैकी 9% हे जे बजेट आहे ते आपल्या या समाजासाठी म्हणजे उत्तम शिक्षण, उत्तम आरोग्य आणि मूलभूत गरजा यांच्यासाठी सरकार जेव्हा राखून ठेवतं, मग हे जे बजेट आहे तर या बजेटचा नक्की योग्य वापर होतोय का हा देखील विचार करणं गरजेचं आहे. ज्या वेळेला सातत्याने अशा मागे देखील एक प्रकरण शाळेमध्ये झालं होतं त्यावर देखील वाचा फोडण्यात आली. म्हणजे सातत्याने ज्या वेळेला दुर्लक्षित समाजातली मुलं आज फक्त शिकण्याच्या एकमेव हेतूने त्या शाळेमध्ये जात आहेत आणि त्यांना योग्य शिक्षण किंवा योग्य आहार जर तिथे मिळत नसेल तर निश्चित प्रश्नचिन्ह प्रशासनावर निर्माण होतं की हे प्रशासन नक्की पगार कशाचा घेतं. कारण ज्या वेळेला कुठलाही पगार नसताना देखील आज हा आमच्यातला एक कार्यकर्ता आहे, मला वाटतं सीमाताई आपण सगळीच महिला काम करतो आणि कायम दत्तादादा आपल्याला मार्गदर्शक मोठ्या भावाच्या रूपामध्ये राहिलेला आहे. त्याचा कधीही कुठलेही काम करताना वैयक्तिक स्वार्थ नसतो, केवळ माझ्या समाजाचं भलं व्हावं आणि तो जात पात धर्म हे सगळं निपक्षपाती करून पाळून काम करणारा कार्यकर्ता आहे. मला वाटतं आज त्याने आंदोलन हे छेडलेलं आहे आणि मी 5-6 दिवस इथे नव्हते, मी दत्तादादाला धीर दिला, परंतु शोकांतिका मला याची वाटते की आज 6वा दिवस उजाडतोय आणि मला देखील माझं मत मांडण्याची संधी मिळते. म्हणजे 6 दिवस या प्रशासनाला जाग आली नाही. 6 दिवस तुम्ही त्याची कशाची वाट बघताय, त्याची परिस्थिती, त्याची प्रकृती खालावण्याची वाट बघताय. म्हणजे निश्चित हे दुःखद आहे. हा प्रकार जितका किळसवाना आहे ना तितकंच प्रशासनाची ही जी चाललेली हेळसांड आहे ती देखील तितकीच किळसवाणी आहे आणि मला वाटतं याचा जाहीर निषेध आहे. आज आम्ही सगळ्या तालुक्यातील तमाम कष्टकरी माता भगिनींच्या वतीने, विशेषतः प्रत्येक आईच्या वतीने आज मी या चालू असलेल्या उपोषणाला दत्तादादाच्या पाठिंबा देते. आज मी आल्या आल्या माझ्या डोळ्यात प्रथमतः पाणी आलं, कारण दत्तादादाच्या मुली 2 दिवसापूर्वी येऊन गेला. ज्यावेळेला आपला बाप अन्न पाणी घेत नाही ना, त्यावेळेला त्या मुलीची अवस्था काय असते हे तीच जाणू शकते. आणि ज्या वेळेला आपल्या बापाने ज्या वेळेला इतर मुलांसाठी अन्न पाणी त्यागलेलं आहे ना, त्यावेळेला एक मुलगी, एक महिलाच ते दुःख जाणू शकते. आणि म्हणून या चालू असलेल्या उपोषणाची प्रशासनाने गंभीर दखल घेऊन योग्य ती कायदेशीर कार्यवाही करणं गरजेचं आहे. अन्यथा या उपोषणाला वेगळ्या प्रकारे आम्ही सामोरं जाऊ आणि तालुक्यातील सर्व सरपंच, तालुक्यातील तमाम कष्टकरी माता भगिनी यामध्ये या लढ्याला उग्र स्वरूप देतील आणि आदिवासी मुलांची कुठल्याही प्रकारची हेळसांड या पुढच्या कालावधीमध्ये आम्ही चालू देणार नाही. आमच्या ज्या माफक ज्या अपेक्षा आहेत, सेंट्रल किचनची जी संकल्पना आहे ती फक्त पर्टिक्युलर अंतरासाठीच असावी. जर जास्तीचं अंतर असेल तर ती सेंट्रल किचनची संकल्पना सरकारने सरकारजवळच ठेवावी आणि त्या त्या ठिकाणी अन्न शिजवण्याची, ताजं अन्न मुलांना कसं मिळेल याची परवानगी द्यावी. त्याच्यानंतर जर कोणी प्रशासनामध्ये काम करत असताना चुकीच्या भूमिका जर निभावत असेल आणि सर्वसामान्य ज्या वेळेला लोक, मला वाटतं मोरे साहेब आपण या प्रश्नाला आवाज उठवताय, आपणच म्हणता उघडा डोळे पहा नीट. आज आमचे डोळे उघडले आहेत, आज आम्ही नीट पाहण्याचा प्रयत्न करतोय. मग आम्ही जर दाखवून देतोय एखादी चूक आहे, प्रशासनाने ही चूक होते, हिच्यावर लक्ष द्यावं, हिच्यावर कार्यवाही करावी, तर प्रशासन का नाही करत? मला प्रशासनाला आता मी विनंती करते, परंतु या विनंतीचा अंत बघू नये, अन्यथा आम्ही सर्वच मंडळी याचा जाहीर निषेध म्हणून उग्र आंदोलन करू आणि सरकारला वाचा फोडल्याशिवाय, या प्रश्नाला वाचा फोडल्याशिवाय आणि सरकारला जाग आणल्याशिवाय जागे ठाम, म्हणजे आम्ही सरकारला जाग आणल्या सोडणार नाही. आज दत्तादादाला मी आल्याला विचारलं, दत्तादादाने सांगितलं की मला ताई शिवरायांची रोज वेगवेगळी रूपं दिसतात. अष्टप्रधान मंडळ शिवरायांच्या काळामध्ये होतं, प्रत्येकाला एक एक जबाबदारी होती आणि तिथे निष्ठेने पार पाडायचे. आज आपण शिवरायांची जन्मभूमी म्हणतो आणि आपण जर शिवरायांचे वारसदार आहोत, विचारांचे वारसदार आहोत, तर आपण आचरणाचे आचार पण त्यांच्यानुसार करणं गरजेचं आहे आणि त्याचे देखील वारसदार होणं हे क्रमप्राप्त आहे. आणि म्हणून या प्रकरणाचा जाहीर निषेध करत असताना प्रशासनाला योग्य ती खबरदारी घ्यावी ही विनंती करत असताना जर आपण घेतली नाही तर याला वाचा फोडल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, हा देखील इशारा देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.